भारतीय जनता पार्टी वांगणी शहर आयोजित श्री गणेशोत्सव निमित्ताने पर्यावरणपूरक घरगुती मखर सजावट स्पर्धा 2025 तसेच रील्स स्पर्धेचे आयोजन. स्पर्धेसाठी प्रवेश विनामूल्य. घरगुती गणेश मखर सजावट स्पर्धा प्रथम पारितोषिक 11,111 रुपये, द्वितीय क्रमांक 7,777 रुपये, तृतीय पारितोषिक 5,555 रुपये. यासह उत्तेजनार्थ 10 आकर्षक बक्षिसे. तसेच रील्स स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक रुपये 5,000 रोख रक्कम, तर 3,000 रुपये द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांकासाठी 2,000 रुपये रोख रक्कम पारितोषिक. रील्स बनवण्यासाठी विषय घरगुती गणेशोत्सव. रील्स पाठवण्यासाठी व्हॉट्सॲप क्रमांक 8329933703 यावर संपर्क करा. आयोजक विराज सुनील देशमुख, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी अंबरनाथ ग्रामीण, तसेच गायत्री विराज देशमुख, समाजसेविका. तमाम नागरिकांना गणेशोत्सवानिमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.